सगळ्या पक्षांनी दावे केले, आमच्या भारतीय जनता पक्षामधूनही काही उमेदवारांनी दावे जाहीर केले, पण आमच्या पक्ष चेपीच्या समोर आम्ही काहीच दावेदार प्रबळ करत नाही. जे पक्ष निर्णय घेईल तो आम्हाला निर्णय मान्य राहतो.
काय तुमचे मुद्दे राहणार या निवडणुकीत?
या निवडणुकीमध्ये जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, कारण आमचा भाग हा अगोदर ग्रामीण होता, याला 2.5 वर्षापासून या ग्रामीणच्या स्वरूपात ही नगरपंचायत शहरीकरणामध्ये झाला आहे आणि या शहरीकरणाने लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे, कारण लोकांच्या राहण्याचा कल याच्यावर नागपूर शहरामध्ये बेसा, बेलतोडी, पिपळा, घोगली या परिसरात जास्त प्रमाणात वाढला, तर त्यांच्यासाठी नियोजनबद्ध विकास व्हायला पाहिजे. रोड, रस्ते, गार्डन आणि प्रामुख्याने ज्या समस्या आहे तर ती आमची गटर लाईनची, पण तो आता गटर लाईनचा जी समस्या आहे ती आपण निवारण लागलेली आहे. आता गटर लाईनचं काम आमच्या इथं सुरू झालेले आहे.
नाही, इथं मोठ्या प्रमाणामध्ये भूखंड माफिया आहेत कशा पद्धतीचं बोललं जाते, PU land विकले आहेत. आता लोकांना अडचण आहे की आपण कुठे जायचं, उद्यानाच्या संदर्भामध्ये अडचण आहे, ग्रीन जिमच्या संदर्भात, आणि बेसामध्ये काही भागामध्ये रस्ते मनामध्ये घर आहेत.
बघा कसं असते की आता 2.5 वर्षाचा कालावधी झाला, डेव्हलपमेंट एवढे झपाट्याने होणार, कारण लोकसंख्येचं प्रमाण वाढत आहे. वाहतूक बघा, इथली ट्रॅफिक बघा, तर या पद्धतीने आता येणाऱ्या याच्यामध्ये आम्ही एक नियोजनबद्ध प्लॅन करणार आहोत आणि त्याच्यामधून कुठलाही नियोजनबद्ध प्लॅन करत असताना कुठल्याही प्रकारचं बाधा येणार नाही आणि या बाधा जरी आला तरी आम्ही पूर्णपणे हे करू.
बेसा पिपळाचा विकास होताना तुम्ही स्वतः बघितलेला आहे.
हो.
हे गाव होतं तेव्हापासून तुम्ही इथे राहतात. काय विजन आहे एकंदरीत या बेसा पिपळाच्या संदर्भात?
सन्माननीय आमचे आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे, आता सध्या महसूल मंत्री आणि 2 जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ते 2014पासून इथं जे सरकार आलं आहे, आमचं भारतीय जनता पक्ष सरकार आलं आहे, तेव्हापासून विकासाला फार मोठ्या प्रमाणात गती. त्याच्या अगोदर जर पकडली असती तर इथली खूप दयनीय अवस्था होती आणि या दयनीय परिस्थितीमध्ये या नाल्याला पूल नव्हता, त्या मानेवाड्याच्या नाल्याला पूल नव्हता आणि एकही रस्ता नव्हता इथे येण्याजाण्याचा. आज जर तुम्ही बघत असाल तर तुमच्या महानगरपालिकेपेक्षाही आमची सुंदर नगरपंचायत बनत आहे.
हा, इथे मोठा एक प्रॉब्लेम आहे, पेरी अर्बन एरिया आहेत आणि पाण्याची जी बिल असतात ते जास्त प्रमाणात येतात. ओळख आहे, महिला वर्ग त्या संदर्भामध्ये त्यांची खंत आहे.
बघा कसं आहे, आम्ही हे MGची हे संस्था आहे, तर आमचं एक नियोजन झालं आहे. तर आमचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे सन्माननीय महसूल मंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी आम्हाला एक योजना दिली आहे की बा या माध्यमातून पाण्याचं बिल कसं कमी करता येईल, ही संस्था कुठेतरी विलीन करून त्या माध्यमातून आपल्याला पाण्याचं बिल कमी करता येईल.
असामाजिक तत्वांचे इथे मोठ्या प्रमाणात वावर असतो अशा पद्धतीचं बोललं जात आहे. मग काही चोरींचे प्रमाण असतो, महिला वर्ग थोडं असुरक्षित थोडंसं स्वतःला समजतात. काय काय संदर्भात काही नियोजन आहे का?
बरोबर. त्याबद्दलही आम्ही एक नियोजन केलं आहे की आम्हाला आमच्या एरिया हा CCTV कॅमेरे म्हणजे कुठल्या महिलावर म्हणा किंवा कुठल्यावर होत असेल तर आम्ही या संपूर्ण आमच्या नगरपंचायतला CCTV कॅमेऱ्याच्या अंतर्गत घेऊन की कुठल्याही महिला किंवा मग कुठल्याही प्रकारचे अकृत्य घडायला नाही पाहिजे हे आम्ही नियोजन करणार आहोत.
तुम्ही तरुण आहात ना, तरुणाई तुमच्याकडनं आशेनं बघते, अशा वेळेस तरुणांसाठी काही तुमच्या मनामध्ये काही ब्लूप्रिंट आहे का किंवा काही उपक्रम राबवणार का?
बघा, काय झालं की 2014पासनं आपल्याकडं एवढा मोठा कल वाढण्याचं कारण एकच आहे, आपल्याकडे मिहान आलेला आहे. आपल्या जवळपास या परिसराला लागूनच मिहान आहे वर्धा रोडला आणि रोजगार जो आहे तो मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊन राहिला. आता नागपूर शहराकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे महाराष्ट्रातून म्हणा या कुठले, तर हा दृष्टिकोन बघण्याचा वेगळा झाला आहे. आणि 2014च्या अगोदर नागपूर बघा आणि 2014च्या अगोदर आपली बेसा बेलतोडी परिसर बघा, याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स झाला आहे, फरक आला आहे याच्यामध्ये.
मतदारांची सुनील सोनटक्केकडनं अपेक्षा आहे, त्यांच्या अपेक्षा असं आहेत की सभागृहामध्ये लोकांशी निगडीत प्रश्न सुनील सोनटक्के उपस्थित करणार का, त्यांची सत्ता आली असताना सुद्धा?
बघा, आणि माझ्या वार्डाचं जे नियोजन आहे ते नियोजनबद्ध वार्ड कसा सुंदर करायला पाहिजे, त्याचं सौंदर्यकरण कसं पाहिजे, वृद्धांसाठी गार्डन लागतात, सामाजिक संस्था आहेत. माझा एक उद्देश आहे की बा एक लायब्ररी असायला पाहिजे आपल्या परिसरामध्ये. तिथले होतकरू विद्यार्थी जे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून कुठेतरी अभ्यास करायला नागपूर शहरात जातात, नागपूर शहरात जात असताना त्यांना काय काय हे करावं लागतं, तर त्यांचं एक वेगळे हे असते. तर आम्ही एक हे केलं आहे की बा इथं चांगली एक लायब्ररी, सुंदर अशी लायब्ररी, गार्डन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही नियोजित करणार आहोत.
शेवटचा प्रश्न की मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार?
मतदारांना एकच आव्हान आहे की मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे, ती तुम्ही मला भरघोस मताने निवडून आणा. तुमच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असेल तर या समस्याला सामोरं जाण्याचं आश्वासन मी माझ्यातर्फे देतो.